Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इकडे मालेगावमधून एक मोठी बातमी समोर येत आहे एका अनोख्या आंदोलनाची. कळमगाव ते कोळगाव रस्त्याच्या झालेल्या दयनीय अवस्थेमुळे येथील ग्रामस्थ विजय शेंडगे यांच्यासह ग्रामस्थांनी पाण्यात बसून एक अनोखे आंदोलन केले. या अनोख्या आंदोलनाची संपूर्ण जिल्हाभर चर्चा झालेली आहे. गेल्या 20 वर्षापासून लोकप्रतिनिधीसह प्रशासनाने देखील या रस्त्याकडे साफ दुर्लक्ष केले आहे. यामुळे विद्यार्थी, नागरिक यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आगामी काळात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीवर देखील ग्रामस्थांनी बहिष्कार टाकण्याच्या तयारीत असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष देऊन कळमगाव ते कोळगाव हा रस्ता तात्काळ मंजूर करावा अशी मागणी विजय शेंडगे यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. जर ही मागणी पूर्ण केली नाही तर येणाऱ्या काळात जिल्हाधिकारी कार्यालयात देखील चिखल फेकल्या जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे. मालेगाववरून Samatashahi news, Pravin Pattebahadur.